नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
कल्याण येथील सदिच्छा पुनर्वसन केंद्र व मंदबुद्धी विद्यालय यांची शैक्षणिक सहल ठाणे ते पंढरपूर, पंढरपूर ते तुळजापूर, तुळजापूर ते अक्कलकोट दर्शनासाठी जात असता श्री मशरूम गणपती येथे त्यांनी भेट दिली. यावेळी पुजारी यांनी त्यांचे स्वागत केले. प्रारंभी त्या सर्व मंदबुद्धी विद्यार्थ्यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती करण्यात आली. नंतर प्रसाद म्हणून त्या साठ ते सत्तर विद्यार्थी, पालक व व्यवस्थापक यांची भोजनाची व्यवस्था करण्यात आली. योगायोगाने मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे यांचा वाढदिवस होता. वाढदिवस तर दरवर्षी येत असतो, परंतु यंदा मंदबुद्धी विद्यार्थ्यांचा सोबत साजरा करण्यात आलेला वाढदिवस अविस्मरणीय ठरेल, हा सुवर्ण क्षण कायम स्मरणात राहील, असे मनोगत भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले.
जेवणाची वगैरे सोय करता आली तर करता का असे मला म्हटल्यानंतर अं, आज सहजासहजी त्यांनी असं बोलायला माझ्या मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे यांचा आज वाढदिवस पण आहे. चला म्हणलं एक चांगलं काम आपल्या हातून घडतंय, त्यामुळे आम्ही त्यांना आज जेवणाची सोय करून गेलो, मिठाई केळी वगैरे देऊन. आणि ही सर्व मुलं सदिच्छा अपंग पुनर्वसन केंद्र महात्मा फुले चौक कल्याण येथून आलेले आहेत. यांची अपंग पुनर्वसन केंद्र मती बुद्धी विद्यालय शासनमान्य संरक्षित कार्यशाळा असं या संस्थेचं नाव आहे. ह्या संस्थेतील जवळ तीस विद्यार्थी व तीस पालक आणि त्यांचे सर्व कर्मचारी वर्ग हे सगळे जवळ साठ सत्तर लोक आले होते. त्यांचे आम्ही एक त्यांना एक भोजन वगैरे दिलं, म्हणजे आम्ही एक सेवाच केली आहे असं मी माझ्या मनाला समजतो.
तसेच सर्व काही मतिमंद विद्यार्थी व पालकांनीही पुजारी यांचे वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे विनय वालवेकर सर, प्रमोद मनगुळी, प्रभाकर संत व भक्त मंडळाचे पदाधिकारी व भक्तगण उपस्थित होते. मुख्याध्यापक मोहन पवार यांनी सर्वांचे आभार मानले. तसेच पुजारी यांनी सर्व भक्ताचे व भक्त मंडळाचे व विद्यार्थी विद्यार्थिनींना सुखी, समाधानी, आनंदी ठेवावे असे श्री मशरूम गणपती चरणी प्रार्थना केली. यावेळी मंदिराचे पुजारी संजय पतंगे, राजू औशेट्टी, पतंगे, विष्णू धपाटे उपस्थित होते. ईश्वर पतंगे यांनी सर्व उपस्थित मतिमंद विद्यार्थी, पालक व भक्तगण यांचे आभार मानले.
पंढरपूर येथे प्रस्थान झालं आमचं आणि तिथे व्यवस्थित एकदम चांगल्या प्रकारे वावळेकर साहेब आमच्या सोबत होते. त्यांनी आणि तिथले काही विश्वस्त हे करून आम्हाला चांगल्या प्रकारे आमच्या मुलांना विठ्ठलाचा पाय परस्पर परस्पर पाय परस्पर हे हे करून दिले, पाय चरणी पायाला हात चरणाला हात लावून हे केलं, दर्शन करून दिलं आणि खूप आम्हाला शेवटपर्यंत त्यांनी मदत केली. आणि आमच्या सोबत आता वावळेकर साहेब आहेच, त्यांनी इथे येऊन सुद्धा आमच्यापर्यंत आतापर्यंत आहेत आणि इथे येऊन सुद्धा मंदिराचे अ, मशरूम मंदिर मशरूम गणपती मंदिरांचे पुजारी धनंजय पतंगे साहेब आणि संजय पतंगे साहेब आणि अ, मशरूम गणपती भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौसेट्टीवार साहेब यांनी खूप आम्हाला म्हणजे आमच्या मु- सगळ्या मुलांना जेवणाचा आस्वाद दिला आहे. अ, तरी आम्ही त्या सगळे सदिच्छा संस्थेकडून त्यांचं खूप खूप अ, धन्यवाद मा- मानतो.